मित्रांनो, व्हॉट्सअप, फेसबुक आदी सामाजिक माध्यमातून बौद्धांनी दिवाळी साजरी करावी की करू नये या विषयावर भरपूर चर्चा होते. काही ग्रुप्समध्ये सौम्य तर काही ठिकाणी अगदी हमरी तुमरी व येईस्तव वादविवाद होतात. मतभिन्नतेचे दोन टोक होती आणि एक किल्ला प्रस्तुत होतो. मी अगदी शांत मनाने या सर्व गोष्टी वाचल्यानंतर आणि त्यावर विचारमंथनही केले. या दिवाळी अथवा दीपावली किंवा दीपदानोत्सव याच्या समर्थनात आणि विरोधात जे तर्क देण्यात आले आहे त्याचा मी सारांश रूपाने आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. चला तरी, दीपावली बौद्धांनी साजरी करावे किंवा करू नये, किंवा दीपावली हा बौद्धांचा सण आहे का हिंदूंचा सण आहे, यावर आपण सविस्तरपणे इतिहासाची माहिती आणि इतिहासामध्ये काय काय लिहिलेलं आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. प्रथम आपण समर्थनातील मुद्दे बघूया. पहिला, दीपावली हा मुळातच हिंदू सण नाही, तो बौद्ध सण आहे. आणि दुसरा, दिवाळी हा सण अश्विन अमावस्याला येतो की कार्तिक अमावस्याला येतो याबाबत जो संभ्रम आहे तो कालगणनेच्या दोन तात्कालीन परंपरा शकसंवत्सर आणि विक्रम संवत्सरमधील तफावतीमुळे आहे. राम, रावण, कृष्ण, नरकासूर, बळीराजा आदी चरित्र हे पौराणिक आहेत, ऐतिहासिक नाहीत. ज्ञात इतिहासात त्यांच्या कालखंडाचा पुरावा उपलब्ध नाही, त्यामुळे ते काल्पनिक आहेत. त्यावर पुराणे अर्थात भाकडकथा रचण्यात आलेल्या आहेत. दिवाळी जर रामराज्याभिषेकाचा उत्सव असेल तर त्या दिवशी रामाची पूजा का केली जात नाही? रामायण ही एक प्रकारचे पुराण आहे, परंतु त्यातही दिवाळी सणाचा उल्लेख कुठेही नाही. वाल्मिकीने लिहिलेले रामायण हे सर्वात पुरातन मानले जाते. तुलसीदास कृत रामचरितमानस हे फार नंतरचे आहे. या भाकडकथांना सत्य मानून त्याचा संबंध दिवाळीशी जोडणे चुकीचे आहे, म्हणून दिवाळी हिंदूची नाही. मग बौद्ध काळात विशेषतः सम्राट अशोकाच्या काळापूर्वी दिवाळी, दिवाळी किंवा दीपावली या नावाने कुठलाही उत्सव साजरा होत असल्याचा उल्लेख सापडत नाही.
पण विशिष्ट प्रसंगी दिवे लावून नगराला प्रकाशमान व सुशोभित करण्यात येते असे उल्लेख मात्र सापडतात. बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर बुद्धाचे कपिलवस्तूमध्ये प्रथम नगरागमन झाले तेव्हाही लोकांनी संपूर्ण नगराला दीप प्रज्वलित करून सजविले होते असा उल्लेख आहे. म्हणजेच दीप प्रज्वलन ही पुरातन भारतीय परंपरा आहे. आर्हत महामोग्गलायन यांची हत्या आश्विन कार्तिक अमावस्येला झाली. वैदिकांनी अर्थात आताच्या हिंदूंनी नव्हे तर निघंटनाथांच्या लोकांनी अर्थात जैन मतावलंबीयांनी केली होती असा उल्लेख बौद्ध वाङ्मयात आलेला आहे. पण त्यांनी किंवा वैदिक हिंदूंनी दिवे लावून दिवाळी साजरी केल्याचा उल्लेख कुठेही आढळत नाही. सम्राट अशोक यांनी बौद्ध धम्माचा स्वीकार केला. बुद्धांनी 84,000 धम्मवचने प्रतिपादली. त्यामुळे अशोकाने 84,000 बौद्ध स्तूप, चैत्य, आरामे उभारली आणि आश्विन अर्थात ती कार्तिक अमावस्येला त्यावर दीपमाला लावली. रस्ते दिव्याने सजविले, त्याला दीपदान केले. भिक्षूंना आणि उपासकांना दान दिले. तेव्हापासून दिवाळी अर्थात दीपावली किंवा दीपदानोत्सव या उत्सवाची परंपरा सुरू झालेली आहे. आणि म्हणूनच दिवाळी किंवा दीपावली किंवा दीपदानोत्सव हा प्राचीन बौद्ध उत्सव आहे. आता आपण विरोधातील काही मुद्दे बघूया. दिवाळी हा मुळातच हिंदूचा सण आहे, हा बौद्ध सण नाही. आपण तुलनात्मक गोष्टी पाहत आहोत. या अगोदर जे विरोधी पक्षांचे आणि स्वपक्षांचे या दोन्ही बाजूने आपण यावर चर्चा करत आहोत. याच दिवशी बळीराजाची वामनाने हत्या केली होती आणि म्हणून ते बळी प्रतिपदा पाळतात. याच दिवशी कृष्णाने नरकासुराची हत्या केली होती. बळीराजा व नरकासूर हे असून म्हणजे द्राविड मूल निवासी यांचे राजे होते, ज्यांची हत्या करून हिंदूंनी दिवाळी साजरी केली, म्हणून दिवाळी ही बौद्धांची नाही. त्याच दिवशी लंकाविजयानंतर अयोध्येत परत आल्यावर रामाचा राज्याभिषेक झाला होता, म्हणून हिंदू लोक दिवाळी साजरी करतात. तो त्यांचा सण आहे, बौद्धांचा सण नाही. याच दिवशी आश्विन कार्तिक अमावस्येला महान बौद्ध भिक्षू अर्हत महामोग्गलायन ज्यांनी फार मोठ्या प्रमाणावर धम्म प्रचार केला होता, त्यांची अत्यंत क्रूरपणे हत्या हिंदूंनी केली. त्यांच्या हाडांचे तुकडे तुकडे करून मारले आणि म्हणून हिंदू लोक दिवाळी साजरी करतात. त्यामुळे दिवाळी हा बौद्धांचा दुःखाचा दिवस आहे, उत्सवाचा दिवस नाही. सम्राट अशोक यांनी त्यांच्या कुठल्या तरी शिलालेखावर किंवा स्तंभावर किंवा दीपदानोत्सव साजरा करण्याबाबत काही कोरलेले नाही. तेव्हा दीपदानोत्सव हा खोडसाळ प्रचार आहे, या नावाचा कुठलाही बौद्ध सण इतिहासात सापडत नाही. आता पाहूया, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिवाळी साजरी केली का?
किंवा दीपदानोत्सव साजरा करायला सांगितले काय? मग आम्ही का करावे? बाबासाहेबांनी कुठेतरी लिहून ठेवले असेल तर मग सांगा. आमच्या राजा महाराजांची हत्या, बौद्ध भिक्षूंचा कत्तल करून हिंदूंनी दिवाळीची परंपरा सुरू केली, म्हणून दिवाळी, दीपावली, दीपदानोत्सव हा बौद्धांचा सण नाही. विरोधकांचा एक असाही आरोप आहे की ज्या लोकांना जुन्या संस्कारामुळे दिवाळी साजरी करावी असं वाटते तेच लोक दीपदानोत्सव या गोंडस नावाखाली दिवाळी याचा प्रचार करत आहेत. या दोन्ही बाजूंचे तर्कवितर्क तपासून पाहता काही बाबी ठळकपणे दिसून येतात. दीपदानोत्सवाचे विरोधक हे या उत्सवाबाबत पुरावे मागत आहेत, पण समर्थकाकडे स्पष्ट आणि पारदर्शी पुराव्यांचा अभाव आहे. अशोकवदान, महावंश आणि दीपवंश आदी ग्रंथामध्ये चैत्य आणि स्तूपावर दीप प्रज्वलन करण्याचे उल्लेख असले तरी दीपदानोत्सव ह्याचा स्पष्ट उल्लेख नाही. परंतु अशोकाने चैत्यावर दीपदान केले होते याचा विरोधकांनीही नाकार केलेला नाही. पण विरोधकांचा आग्रह आहे की अशोकाने दीपदानोत्सव हा शब्द कुठेतरी कोरलेला आहे काय ते दाखवा, किंवा कोणत्याही बौद्ध धर्मग्रंथात अश्विन कार्तिक अमावस्येला दीपदानोत्सव साजरा करा असे लिहिले आहे काय ते दाखवा, म्हणजेच पुरावा हवा आहे. प्रश्न असा आहे की अमुक अमुक सण उत्सव साजरा करा असे कोणत्या सणाबाबत कुठे लिहिलेले असते काय? वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला, याच दिवशी बुद्धत्व प्राप्त झाले आणि याच दिवशी त्यांचे महापरिनिर्वाण झाले. हे जरी खरे मानले तरी बुद्ध जयंती किंवा लोकहो या दिवशी बुद्ध जयंती साजरी करा असे कोणत्या तरी शिलालेखावर किंवा बौद्ध धम्मग्रंथात लिहिले आहे काय? तरी आपण बौद्ध पौर्णिमा, बुद्ध जयंती साजरी करतोच ना. मग 14 ऑक्टोबर 1956 साली विजयदशमीच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांनी धम्मचक्र प्रवर्तन केले, म्हणून आपण या दिवसालाही सण मानतो, उत्सव साजरा करतो. पण बाबासाहेबांनी समाजाला हा उत्सव साजरा करा असं तोंडी लेखी निर्देश दिला आहे काय? असा प्रश्न आपण कधी विचारतो काय? पण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 22 प्रतिज्ञा दिल्यात, पण त्यातही किंवा आपण इतर भाषेने किंवा लेखनात बौद्ध सण उत्सवांच्या बाबतीत काहीतरी काहीच सांगितले नाही. त्यांनी पहिल्या 1 ते 3 प्रतिज्ञात हिंदू देवी देवता यांना मी मानणार नाही, चौथी व पाचवीमध्ये अनिश्वरवाद, किंवा नैश्वरवाद किंवा 6मध्ये श्राद्ध व पिंडदान निषेध, 7मध्ये धम्मविरुद्ध व विसंगत आचरण न करणे, 8मध्ये ब्राह्मण निषेध, 9 आणि 10मध्ये समता, 11मध्ये अष्टांग मार्ग, 12मध्ये 10 पारामिता, 13मध्ये 17मध्ये पंचशील पालन, 18मध्ये धम्मत्व, 19 ते 22मध्ये हिंदू धर्म त्याग व नवजीवन आणि बुद्ध धम्माचा स्वीकार व पालन आदी सांगितले आहे. सगळ्या लहान सहान बाबी लिहिल्या, पण मी होळी, पोळा, दसरा, दिवाळी मानणार नाही असा स्पष्ट आदेश दिला नाही. दयालवा हवा होता, का नाही दिले? दिवाळी, दीपावली, दीपदानोत्सव समर्थनाकडे असे जसे तो बौद्ध उत्सव असल्याबाबत सबळ पुरावे नाहीत, तसेच विरोधाकडेही तो हिंदू सण आहे किंवा बौद्ध सण नाही ह्या ठरवण्याचा सबळ पुरावे कुणाकडेही नाही. ब्राह्मण पुष्यमित्र शुंग यांनी सम्राट अशोकाचा प्रप्रणातून सम्राट बृहदत्त मौर्य यांची हत्या केल्यानंतर भारतात शुंगवंशाची राजवट जवळपास 125 वर्षापर्यंत राहिली. याच काळात प्रतिक्रांती करण्यात आली. बौद्ध भिक्षूंच्या कत्तली करण्यात आल्या. चैत्य, विहारे, स्तूप नष्ट करण्यात आले. बौद्ध साहित्य नष्ट करण्यात आले. रामायण, महाभारत, शिवपुराण, विष्णुपुराण व मनुस्मृतीसह अनेक पुराणांची व संहितांची रचना याच काळात करण्यात आली. बाबासाहेबांच्या शब्दात बुद्धिझम विरुद्ध हिंदुइझमच्या अनएंडिंग बॅटलची सुरुवात याच काळापासून झाली. या संघर्षात बौद्ध धम्माचे प्रचंड नुकसान झाले आणि सम्राट हर्षवर्धनच्या काळानंतर बौद्ध धम्म भारतातून जवळपास हद्दपार झाला. हे ऐतिहासिक सत्य आपण नाकारतो काय? आणि हे जर सत्य आहे तर अशा स्थितीत पुरावे राहणार आहेत काय? जिथं नालंदा, तक्षशिला, विक्रमशिला, उदंतपुरीसारखी महान बौद्ध विद्यापीठे भस्मसात करण्यात आली, जिथं सगळे बौद्ध स्तूप, चैत्य, लेण्यांना जमीनदोस्त करण्यात आले, जिथं बौद्धांच्या मूर्त्यांचे प्रचंड विध्वंसीकरण आणि विनाश करण्यात आले, जिथं नावपुरते सुद्धा बौद्ध भिक्षू आणि बौद्ध उपासक सापडनासे झाले, तिथं पुरावे कुठून सापडणार? आशिया खंडातील अनेक देशामध्ये बौद्ध धम्माची मजबूत उपस्थिती आणि भारतात त्याचे काही भग्न अवशेष शिल्लक राहिले म्हणून परमपूज्य बाबासाहेबांना बुद्ध सापडले.
तसे वैदिक हिंदुवाद्यांनी बुद्धाला विष्णूचा नववा अवतार बनविले होतेच, पण बाबासाहेबांनी त्यांच्या मगरमिठीतून बुद्धाला बाहेर काढले. बाबासाहेबांनी जर विष्णू पुराणातील अवतारवादाला खरे मानले असते तर हिंदूच्या भाकडकथ्यावर विश्वास ठेवला असता तर आम्हाला बुद्ध मिळले नसते. ही वास्तुस्थिती आपण विसरतो. दीपदानोत्सवाच्या समर्थनाकडे प्रत्यक्ष प्रमाणांचा अभाव असला तरी प्रबळ अनुमान प्रमाण व तर्क प्रमाण आहेत. संशोधनाची वृत्ती आहे, प्रमेय आहेत. होम हवन आणि यज्ञयाग करणारे हिंदू, पशुहत्या करणारे, गोमांस भक्षण करणारे उच्छेदवादी व क्रूर वैदिक हिंदू लोक दिवाळीसारख्या राष्ट्रव्यापी उत्सवाला जन्म देऊ शकत नाहीत. वस्तुतः आर्य ब्राह्मणांनी काहीच निर्माण केलेले नाही. त्यांनी प्रत्येक गोष्टीवर छळाने अथवा बळाने कब्जा केलेला आहे. त्यांनी बुद्धाच्या अहिंसेच्या प्रभावामुळे मांसभक्षण सोडले. त्यांनी बुद्धाची तत्त्वे स्वीकारली, पण बुद्धाला अवतार बनवून नामशेष केले. त्यांनी असंख्य बौद्ध विहारावर कब्जा करून त्यांचे हिंदू मंदिरात रूपांतर केले. त्यांनी इतिहासाचे विकृतीकरण केले, ऐतिहासिक घटनांना पुसून टाकले आणि त्यांच्या भोवती पौराणिक कथांचे जाळे विणले. त्याचा परिणाम असा की शेकडो वर्षापासून बहुजन समाज भ्रामिक झालेला आहे. भारतातील सर्व उत्सवांचे जनक उत्सवप्रेमी मूल निवासी द्रविड नाग बौद्ध समाज आहेत. सर्व सार्वजनिक संस्कृती सण उत्सव हे बहुसंख्य लोकांना बहुजनांनी तयार केलेले आहेत. पण ब्राह्मण हिंदू हिंदुत्ववादांची अशी दहशत मनावर बसलेली आहे की जे आपलं आहे त्यालाही आपलं म्हणायचं धाडस राहिलेलं नाही. ही संपूर्ण भारतीय संस्कृती हिंदू ब्राह्मणी संस्कृती आहे असा गैरसमज हा समाज पाळत आहे. श्रमण संस्कृती ही येथे नांदत होती आणि तेथेही प्रबळ स्थाने आपण शोधली पाहिजेत असं आम्हाला अजिबात वाटत नाही. त्यातल्या त्यात आमच्यापैकी एखाद्याने जर असा धाडस केला की लगेच त्याला बैमान, गद्दार, समाजद्रोही, आंबेडकरवादी, आंबेडकर द्रोही ठरवायला आम्ही मागे पुढे पाहत नाही. आम्हाला प्रत्येक गोष्टीचे उत्तर बाबासाहेबांकडून पाहिजे आहे, हे योग्य आहे काय? बाबासाहेबांनी आम्हाला जी दृष्टी दिली त्याचा उपयोग करायचा नाही काय? आणि कोणी जर त्याच दृष्टीचा वापर करून नवीन संशोधन करीत असेल तर त्याच्याशी सम्यक चर्चा न करता तू स्वतःला बाबासाहेबापेक्षा मोठा विद्वान समजतोस काय, असा दम देणं योग्य आहे काय?
बाबासाहेबांनंतर बुद्धी आणि ज्ञानाची परंपरा संपली असं समजणे आणि स्वस्थ बसणे म्हणजे स्वतःवर एक मानसिक गुलामगिरी ओढवून घेणे नव्हे काय? स्वतः बाबासाहेबांनी आपल्या व्यक्तिपूजेची घोर निंदा करून त्याला समाजासाठी व देशासाठी घातक म्हटलेले आहे. आणि आश्विन कार्तिक अमास्येला जर बौद्ध उपासक आपल्या घरी दीपदानोत्सव ज्या नावाखाली दीप प्रज्वल करून तथागत बुद्ध प्रियदर्शी सम्राट अशोक, बोधिसत्व बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमावर श्रद्धासुमने अर्पित करत असेल किंवा त्रिशरण पंचशील ग्रहण करीत असेल, दीपमालाने आपले घर परिसर प्रकाशित करत असेल आणि इतरांनाही त्या तसे करण्यास प्रेरित करत असेल तर त्यात गैर काय आहे? असे केल्याने बौद्ध धम्म बुडतो काय? किंवा ती व्यक्ती बौद्ध राहत नाही काय? हिंदू बनते असं काही वाटते काय? असं जर आपला गैरसमज आणि किंवा समज होत असेल तर आपण त्यासाठी स्वतंत्र आहात. मात्र आपल्या व्यक्ती स्वातंत्र्या एवढेच महत्त्वाचे इतराचेही व्यक्ती स्वातंत्र्य असते, निदान हे तरी आपण स्वीकारणे गरजेचे आहे. अत्त दीप भव. मित्रांनो, हा विषय होता, आपणास समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बौद्धांची दिवाळी आहे काय किंवा बौद्धांनी दिवाळी साजरी करायची काय यावर आपण प्रक्षेपण करण्याचे प्रयत्न केलेला आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.